नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट चमचमीत अशी दुधी भोपळ्याची डाळ टाकून भाजी पाहणार आहोत. अतिशय चवीला अप्रतिम लागते, बनवायला सोपी आहे. सकाळच्या धावपळीच्या वेळीही अतिशय झटपट बनवता येते. तर इथे आपण एक वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण मिरच्या दोन ते तीन आवडीनुसार घेणे, लसूण पाकळ्या दोन ते तीन चमचे, तसेच कोथिंबीर थोडीशी टाकून हे वाटण पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. आणि इथे एक दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर त्याची सोलाण्याने अशी साल काढून घेणे. तर इथे तुम्ही दुधी भोपळा तुमच्या आवडीनुसार जितका पाहिजे तितका घेऊ शकता. तसेच ह्यामधील बिया कवळ्या असल्या कारणाने त्या काढलेल्या नाही आहेत. तर अशा प्रकारे छान मध्यम आकाराच्या फोडी करून घेणे. तर हा दुधी भोपळा अतिशय चविष्ट लागतो. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली तर नक्की करून पहा. तर अशा प्रकारे सर्व दुधी भोपळा मी कापून झालेला आहे आणि चण्याची डाळ मी अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर चला भाजी करायला घेऊया. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, हिंग घेतलेले आहेत पाव लहान चमचा, तसेच कढीपत्त्याची पाने टाकून तीही छान आपल्याला यामध्ये भाजून घ्यायची आहे. आणि जे आपण वाटण केलेले आहे लसूण कोथिंबीरचे, तर हिरवी मिरची, तर ती ह्यामध्ये मिक्स करणे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर इथे तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. तर लसूण मिरची कोथिंबीर अर्धा एक मिनिट परतल्यानंतर यामध्ये भिजवलेली चणा डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि तीही आपल्याला अर्धवट अशी शिजवून घ्यायची आहे. तर दोन मिनटं छान परतल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून झाकण ठेवून याला एक मिनिटाची दणदणीत आपल्याला वाफ काढून ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे डाळ जर तुम्ही झाकून जर याची एक वाफ काढली तर अर्धवट डाळ शिजली जाते. तर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, धने पावडर एक चमचा, गरम मसाला पाव लहान चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. जर इथे जर हिरवी मिरची व लसणाबरोबर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा जर वापर केला तर ही भाजी अजून अप्रतिम व चविष्ट बनते. तर मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर जे आपण दुधी भोपळा कापून घेतलेला आहे तर तो ह्यामध्ये छान आपल्याला गॅसची फ्लेम लो हाय टू मीडियमवर ठेवून आपल्याला दोन मिनटं हा भोपळा परतून घ्यायचा आहे. तर ह्याला बऱ्याच ठिकाणी डांगडाही म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी दोन ते तीन चमचे पाणी टाकून तेही मिक्स केलेले आहे. झाकण ठेवून आपल्याला हे दुधी भोपळा व चण्याची डाळ छान शिजवून घ्यायची आहे. तर मध्ये मध्ये अशा प्रकारे चेक करणे जेणेकरून आपली भाजी खाली लागणार नाही. तर मिक्स करून झाल्यानंतर इथेच आपल्याला प्रत्येक वेळी हा दुधी भोपळा चेक करायचा आहे. तर इथे पाहू शकता चण्याची डाळ अर्धवट कच्ची आणि दुधी भोपळा कच्चा आहे. तर पुन्हा एकदा पाच मिनटं झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर आपण एकदा पुन्हा एकदा चेक करूया डाळ आणि हा दुधी भोपळा कितपत शिजलेला आहे. तर त्याआधी ते आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे दोन चमचे. जर तुम्हाला शेंगदाण्याचे कूट वापरायचे नसते तर ओले खोबरे खोवूनही तुम्ही ह्यामध्ये मिक्स करू शकता, त्यानेही भाजीची चव अप्रतिम लागते. तर छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला हिला दणदणीत एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपला हा दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे आणि आपला हा दुधी भोपळा छान शिजला आणि चण्याची डाळही शिजलेली आहे. तर सकाळच्या धावपळीच्या वेळी डब्यासाठी छान पर्याय आहे. अवघी ही भाजी शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं पुरेशी आहे. तर नक्की ही भाजी तुम्ही करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.